Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत अनारसे कसे बनवायचे ते.
त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अनारशाचं पीठ. मी हे पीठ आधीच बनवून ठेवलेलं होतं. जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही तीन दिवस तांदूळ भिजवायचे आहेत आणि चौथ्या दिवशी व्यवस्थित पाण्याने धुवून फॅनखाली सुकवून ते मिक्सरला बारीक करून त्याच्यात सम प्रमाणात गूळ ॲड करून डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि जसं लागेल तसं तुम्ही यूज करू शकता. म्हणजे ते सहा महिने पण पीठ टिकतं, त्याला काही होत नाही. आता आपण ते इथं मळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी ना केळ वापरणार आहे. जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही दूध पाणी वापरू शकता. मी इथं केळ टाकत आहे. ज्याला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता दूध किंवा पाणी. आणि अनारसे ना करायला कटकट वाटते प्रत्येकाला, पण खायला खूप छान लागतात आणि मोठ्यापासून लहानापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. व्यवस्थित प्रमाणासहित केलं ना तर काही कटकट नाही आणि बिघडत पण नाही. इथे एक मी पिकलेलं केळ घेतलेलं आहे, एक घेतलंय पण आपण ते थोडंसंच टाकायचंय आणि एकदम सॉफ्ट पिकलेलं पाहिजे, म्हणजे मऊ, कडक नकोय. थोडंसंच टाकायचंय आधी, कारण की ना ते पीठ असं असतं ना ते हाताच्या गरमीने सुद्धा त्याला पाणी सुटतं. जर जास्त टाकलं तर मग ते पीठ पातळ होईल तुमचं, आणि जरी थोडं पातळ झालं ना तर अजून तुम्ही त्याच्यात पीठ ऍड करू शकता, किंवा तुम्हाला दूध पाहिजे नसेल तर दूध पण टाकू शकता किंवा पाणी पण. हे बघा मी कसं घट्टच मळून घेतलेलं आहे, कारण की नंतर त्याला ना पाणी सुटतं. मऊ आहे एकदम, पण थोडंसं घट्ट आहे. आता आपण याचे अनारसे बनवून घेणार आहोत. मी इकडे तेल ठेवलेलं आहे आधीच तापायला, तुम्ही पाहू शकता. लोखंडाची कढई आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल एकदम काळी आहे. मी तळण्यासाठी लोखंडाची कढईच यूज करते. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही कुठली पण यूज करू शकता, पण लोखंडाच्या कढईत खाल्लेलं चांगलं असतं, लोह भेटतं, पण आजकाल कोणी वापरत नाही. इथे आपल्याला गोल छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत आणि ते थापून घ्यायचे आहेत, प्लेटवरती म्हणा किंवा हातावरती. जर ते चिटकत असेल ना तर थोडंसं पाणी लावायचं हाताला, म्हणजे ते पाणी नाही लावायचे, पाणी जर लावलं ना तर ते चिटकतं. तेल लावायचं आपल्याला आणि थापून घ्यायचे. जर खसखसीवरती थापलं तर चिटकत पण नाही, व्यवस्थित येतात. आता आपण ते तेलात सोडून भाज तळून घेणार आहोत. खसखसीची बाजू वरती करायची आहे आणि एक साईडनेच तळायचे, हे लक्षात ठेवायचं, दोन्ही साईडने अनारसे नाही तळायचे. आणि असे ना चम्मचने त्याच्यावरती तेल टाकत राहायचे व्यवस्थित. गॅस हा कमी पण नाही ठेवायचा आणि फुल पण नाही ठेवायचा. कमी जर ठेवला ना तर ते तेलात सुटतात किंवा विरघळतात, आणि फुल ठेवला तर करपतात आणि मध्ये कच्चेच राहतात. अनारसे खायला सर्वांनाच आवडतात.
आता बघा किती छान झालंय, तुम्ही बघू शकता फुगलेत पण मस्त आणि जाळी पण छान पडली. व्यवस्थित लाल होऊन द्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. बघा किती छान जाळी पडलेली आहे. आता मी हातावर कसं करायचं ते पण दाखवते तुम्हाला. तुम्ही कसे पण करू शकता, वाकडे तिकडे गोल लांबोळे, ते खायला छानच लागणार आहेत. फक्त एवढं आहे की जर गोल केले ना तर आहे ना दिसायला छान दिसतात. मग आता आपण त्याला तळून घेणार आहोत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. छान फुलतोय, तुम्ही पाहू शकता. छान लाल होतोय. लाल झाला का आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अनारसे पिठाची रेसिपी पाहिजे नसेल ना तर तुम्ही कमेंट करा, मी एक व्हिडिओ बनवेल त्याच्यासाठी. बघा छान फुलतोय. आता किती छान आलाय बघा, कलर पण छान आलाय. आपण असे चाळणीत काढून घेणार आहोत. त्याच्या खाली एक प्लेट ठेवणार आहोत, म्हणजे एक्स्ट्रावालं तेल खाली पडेल. बघा किती छान दिसतायत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रिव्ह्यू देत आहे आमचा बच्चू.